ही आपल्यासाठी उपलब्धी आहे. आज या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष गजानन भाऊ आडे, या गावचे प्रथम नागरिक विकास भाऊ आडे, ठाकरवाडी तांडा या शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे वीरा राठोड, गायकवाड सर आणि पुणे या ठिकाणाहून या ठिकाणी उद्या ज्यांचा सत्कार होणार आहे अशी सत्कार मूर्ती सुजित कदम सर आणि त्यांचे मित्र सातपुते सर या ठिकाणी उपस्थित आहेत. या गावातील वेगवेगळ्या पदावर असलेले पदाधिकारी, माजी सरपंच, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, आमच्या शाळेचे सर्व शिक्षक आणि आमच्या शाळेचे सर्व मंत्रिमंडळ, गावकरी बांधवांना मला सांगण्यास आनंद होत आहे, आपण दरवर्षी एखादा का होईना कार्यक्रम असा रात्रीच्या वेळी घेण्याचा एक उद्देश असतो. शिक्षण केवळ पुस्तक आणि चार भिंतीच्या आतमध्ये रुजत नसतं, तर अशा वेगवेगळ्या उपक्रमातून आणि कार्यक्रमातून ते रुजत असतं, हे तुम्हाला पाहता यावं. तुम्ही तुमच्या कामाच्या व्यापातून, रोजच्या दैनंदिन व्यवहारातून तुम्हाला वेळ मिळत नाही हे मान्य करतो आम्ही, पण आपल्या मुलांसाठी एक दिवस का होईना आपण काढला पाहिजे. आपल्या मुलांचं कोड कौतुक आपण पाहिलं पाहिजे, यासाठी आमची ही धडपड असते. यावर्षी हा कार्यक्रम अगदी थोडक्यात हुकणार होता, म्हणजे यावर्षी हा कार्यक्रम होईल की नाही असं वाटत होतं, परंतु ठाकरवाडी या शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षकांचं खास आभार मानतो की त्यांनी आम्हाला इथं येऊ द्या, आम्हाला तुमच्या गावातील लोकांशी बोलायचंय, मुलांशी बोलायचंय, सुसंवाद साधायचा आहे. त्यांनी आग्रह धरला आणि त्या माध्यमातून आज ते या ठिकाणी पोहोचले. जवळपास पस्तीस विद्यार्थी या ठिकाणी ठाकरवाडीतून आलेले आहेत. त्या मुलांचं आपण या ठिकाणी गुणदर्शन पाहणार आहोत. गावकरी बांधवांनो, आपण कामकरी कष्टकरी वर्गातील माणसं आहोत. आपले मुलं शिकले तरच आपण आपल्या कष्टाचं चीज होईल असं म्हणतोय मी. मी अनेक वेळा माझ्या बोलण्यातून आम्ही सर्व गुरुजी लोक तुम्हाला सांगत आहोत, कितीही पैसा कमवला तरी तुमचा मुलगा जर व्यवस्थित निघाला नाही तर त्या पैशाचं तुम्ही करणार काय? किती पळणार, किती धावणार, किती पैसे कमवणार, पण ते पैसे कसे वापरायचे, त्याचा वापर कसा करायचा, जर हे कळलं नाही तर आमच्या या पैसा कमवण्याचा अर्थ काय? सहा सहा महिने आपण गावाच्या बाहेर असतो, मुलांपासून दूर असतो, पण आपले मुलं जर नीट निघाले नाही तर त्या पैशाचा आपण करणार काय? हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं पाहिजे. जोपर्यंत आमची मुलं शिकणार नाही तोपर्यंत आमच्या हातातील कोयता सुटणार नाही. किती दिवस आम्ही कोयता घ्यायचा? कोयता घेणं वाईट नाही, शेवटचं अंतिम साधन आहे. आम्ही शिकूया, भरपूर शिकूया. जर शिक्षणामध्ये आमचं काही नाही झालं तर आमच्या हातात खोरं, टोपला आणि टिकाव आणि कोयता तर आहेच ना, पण हा शेवटचा पर्याय आहे. जो आपण शेवटचा पर्याय आहे तो अगोदर सुरुवातीला स्वीकारतो, ही आपली हार आहे. आपण तो पर्याय स्वीकारतो म्हणून इतरांना संधी मिळते. तर ही संधी आपण न घालवता आज तुमच्या समोर ही उभं उभी असलेली तुमची मुलं, किंबहुना आमची दिवसभरात आम्ही त्यांच्या सोबत आहोत, ती आमची पण मुलं आहेत. या मुलांमध्ये जेव्हा हे मुलं बोलतात, आता तुम्ही संचलन पाहिलं, पथसंचलन पाहिलं, ही आपलीच मुलं आहेत. ठाकरवाडी हे जरी नाव असेल तरी ते पूर्ण तांडा आहे. तिथंच आपले सगळे आडे, राठोड, पवार हे सगळी पाहुणे मंडळी आहेत. हे तिथलीच मुलं आहेत. कोणत्याही गावात गेलं, कुठलेही असेल तर अशीच मुलं असतात. या मुलांना घडवण्याचं पवित्र काम आम्हा शिक्षकांना दिलं आहे. ते काम आम्ही इमाने इतबारे करण्याचा आमचा प्रयत्न आहे. तुम्ही जरी पालक आमच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहत नसाल तरी आम्ही आमच्या कामात कुचराई करत नाहीत. तुम्हाला या कामाची पोहोचपावती मिळावी. आज या ठिकाणी सातवीचे मुलं पुढच्या वर्गात जाणार आहेत. त्या मुलांमध्ये या शाळेतून जाताना ज्या गुणवत्ता आहेत, जीवन जगण्याच्या ज्या कौशल्य आहेत, कला आहेत, जगाशी जोडण्याचं जे कौशल्य आहे तो देण्याचं काम आम्ही करत आहोत. ते पूर्ण झालंय की नाही बघण्याचं काम तुमचं आहे. उद्या हे मुलं पुढे जातील, त्यांना शिकवण्याचं, योग्य शाळेमध्ये घालण्याचं काम तुमचं आहे. आम्ही त्या मुलांना तर मोठे स्वप्न दाखवले, पण उद्या जर हेच मुलं योग्य ठिकाणी नाही गेले तर ते स्वप्न सगळे मोडकळीस जातील. आणि आम्ही प्राथमिक शिक्षणाचा जो पायाभरणीचं काम गेल्या सात वर्षात पूर्ण करत आहोत ते पाण्यात जाईल. म्हणून पालकांनो, या बाबतीकडे विशेष आपण लक्ष दिलं पाहिजे. आपली शाळा अतिशय चांगल्या पद्धतीने आपण करत आहोत. तुमचं सहकार्य लाभलं तर आणखी आम्हाला बळ येईल, ऊर्जा मिळेल आणि आम्ही ही शाळा आपल्या मुलांच्या पंखांमध्ये आम्ही बळ भरू.
असं आम्हाला वाटतं. ठाकरवाडी येथील गुरुजी आणि पालक इथं आले आहेत. कुठंतरी त्यांनाही असं वाटतं की इथूनही आमच्या पार्टीतून काहीतरी नवीन घेऊन जाऊया, इथं चाललेल्या नवीन गोष्टी आपण आपल्या शाळेमध्ये राबवूया. इतक्या दूरवरून हे लोक आले आहेत. मागच्या दोन तीन महिन्याखाली असंच आम्ही सुद्धा आपल्या गावातील विद्यार्थी, आम्ही काही पालक ठाकरवाडीमध्ये गेलो होतो. हे जाण्याचं कारण तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो गावकरी बंधवांनो. त्या गावातील लोकांनी शाळेसाठी पाच एकर जमीन दिली शाळेला आणि जवळपास एक कोटी रुपयाचा निधी जमा करून दिला. ही फक्त बंजारा समाजातील एकजूट आहे. मी या गावात जेव्हा दोन हजार सोळाला आलो होतो, त्यावेळेस इथं काही साक्षीदार पालक बसलेले आहेत. अशाच तीन क्रुझर घेऊन मी वरवंडी तांडा या ठिकाणी गेलो होतो. तिथंही त्या गावातील वरवंडी तांडाच त्याही लोकांनी तीन एकर जमीन दिली होती आणि वीस लाख रुपये निधी जमा करून शाळा उभा केली होती. हे आपल्या बंजारा समाजच करू शकतो. याचं उदाहरण बीड जिल्ह्यातही झालं, औरंगाबाद जिल्ह्यातलंही झालं आणि आपणही इथं करत आहोत. एकजुटीनं राहिलो, एक मुखानं जर काम केलं तर आमचे पोरं पुढे जातील. आता जेवण वाढत असताना आमची चर्चा सुरू होती, आम्ही या कार्यक्रमातून मिळवलं काय, आपण इथं येण्यानं काय मिळवलं. काल अगदी पाच वाजेपर्यंत वातावरणाचं मोसम पाहून मी गायकवाड सरांना अगदी न म्हणण्यापर्यंत आलो होतो, नको सर जाऊ द्या, कार्य वातावरण बदललंय. पण डोक्यात एकच होतं की तिथले पस्तीस मुलं तयार होते गेल्या आठ दिवसापासून की आम्हाला यायचंय. एक न जर म्हटलं असतं तर त्या लेकरांचा उत्साह संपला असता आणि ते इथं आले नसते आणि आपण सगळेजण इथं बसलो नसतो. जेवण वाढत असताना वाढणारी मुलं, जेवणारी मुलं आणि आजूबाजूला पाहणारी मुलं खूप काही नवीन पाहत होते. आणि हे कुठल्याच पुस्तकामध्ये शिकवल्या जात नाही. अनुभवांची शिदोरी अशी मुलं जमा करत असतात आणि ही शिदोरी आयुष्यभर पुरत असते. ठाकरवाडीतील संस्कृती, पारडीतील संस्कृती, इथले मुलं तिथले मुलं पाहून बऱ्याचशा काही गोष्टी घेत आहेत. आता नऊ वाजलेले, बरेच मुलं आमचे झोपले असते आता, पण आज ही एक इतिहासातील नोंद होणार आहे. आपण सगळे इतिहासाचे साक्षीदार आहोत की या ठिकाणी एक नवीन कार्यक्रम झाला आणि विचारांची आणि शैक्षणिक विचारांची देवाणघेवाण या ठिकाणी होत आहे. या प्रसंगी मला प्रचंड आनंद होत आहे की आपण सर्वजण या उपस्थित झालेले आहात. खरा खऱ्या अर्थानं आम्ही ठाकरवाडीतील गुरुजींचे, अध्यक्षांचे आणि या लेकरांचे आम्ही कृतज्ञ आहोत की त्यांनी आम्हाला ही संधी दिली. यानंतर या कार्यक्रमातला पुढचा भाग गायकवाड सर सरांकडे सोपवतो की त्यांनी त्यांच्या पुढच्या कार्यक्रमाचं संचलन करावं, त्यांच्या शाळेत चालणाऱ्या उपक्रमांचं, त्यांच्या संदर्भातल्या बऱ्याचशा ज्या काही गोष्टी आहेत त्या आमच्या सगळ्या पालकांना आणि विद्यार्थ्यांना आम्हाला सांगाव्या. गावकरी बांधवांनो, या कार्यक्रमातून आपण नवीन एक आज ऊर्जा घेऊया, एक नवीन स्वप्न घेऊया की आपण एक चांगली शाळा, आमची चांगली मुलं घडवूया. बघा, लक्षात घ्या, आयुष्यामध्ये मी तर मागच्याही सव्वीस जानेवारीला म्हटलं होतं की आम्ही शिक्षक म्हणून जेव्हा आम्ही या क्षेत्रात आलो त्यावेळेस आमच्या हाताला परीस चिटकवले आहेत आणि त्या परिसर ज्या मुलांना हात लागेल त्याचं सोनं झालं पाहिजे यासाठी प्रयत्न करत आहोत. ठाकरवाडीमध्ये सुद्धा मी हे बोललो होतो. अगदी साध्या साध्या गोष्टी आहेत, या साध्या साध्या गोष्टीमधून आमची मुलं घडली जातात. आज तुम्हाला जरी वाटत नसेल, बघा शेतकरी पेरतो आणि चार महिन्यानं दोन महिन्यानं त्या पिकाचं लगेचच राशीमध्ये रूपांतर होतं आणि आम्ही घरी घेऊन येतो, किंबहुना विकून पैशात रूपांतर करतो. पण शिक्षण अशी एक गोष्ट आहे, ती लागलीच पेरली आणि लगेच उगवली असं होत नाही. बांधवांनो, गेल्या दोन हजार सोळा पासून मी या शाळेमध्ये आहे, तेव्हापासून आणि त्याच्या अगोदरपासूनही आमची गुरुजी लोक काम करत आहेत. पण मी जिथून आलो आहे तिथून तेव्हापासून सातत्यानं पारडीच्या या प्रत्येक मुलासाठी आमचं एक वेगळं योगदान देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आम्हाला पृथ्वीवर आल्याने एक शिक्षक म्हणून जी संधी दिलेली आहे त्या संधीचं आम्ही सोन्यात रूपांतर करण्याचा आटोकाट प्रयत्न करत आहोत. या लेकरांनी उद्या मोठ्या पदावर जावं किंवा तुमच्या तुम्हाला त्यांनी चांगलं सांभाळावं. मी या मंचावरून सांगू इच्छितो, जरी माझे विद्यार्थी यदा कदाचित भविष्यात कुठं मोठे कलेक्टर नाही झाले, अधिकारी नाही झाले, पण माझा एकही विद्यार्थी आत्महत्या करणार नाही एवढं मी निश्चित सांगतो. कारण या तांड्यावर गेल्या सात वर्षापासून सातत्यानं विद्यार्थ्यांमध्ये एक मोठं बळ भरण्याचं काम आम्ही सातत्यानं करत आहोत. आमचा पारडीतला विद्यार्थी आता आपल्याला दिसत आहे. गणपत राठोडचं उदाहरण आपण घेतोय. काजल राठोड लातूरमध्ये शिकत आहे, नीटचे क्लास करत आहे. लक्षात घ्या, ही मागच्या सात आठ वर्षातली उपलब्धी आता आपल्याला दिसत आहे. ही जी पेरणी आहे याची फळं उशिरा दिसतात, किंबहुना आम्ही या शाळेतून बदली होऊन गेल्यानंतर दिसतील. जरी आम्ही फळं लावले त्याचे आम्हाला फळं खाई खायला नाही मिळाले तरी चालतील, पण ते तुम्हाला नक्की मिळतील आणि आमची मुलं आपल्या आई वडिलांना चांगलं सांभाळतील याची खात्री या ठिकाणी देतो आणि माझं प्रस्ताविक या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.